जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जय गोविंद रणधुरंधर सर्जा श्री छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पार्वती पती हर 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 हर.
कुणीतरी सांगितलं हे, मग आम्ही ते. माझी विनंती आहे, इतिहासाच्या बाबतीत तरी हो मध्ये हो न मिसळता थोडीशी चिकित्सा करूया. पुण्यामध्ये मी जिथे राहतो, माझ्या घराच्या शेजारी एक गार्डन आहे. तिथे रोज एक आजी आणि तिच्या चार मैत्रिणी गप्पा मारत बसलेल्या असतात. जाता येता ती आजी मला थांबवते, रोज काहीतरी विचारत असते.
त्यामध्ये गेल्या बारा वर्षात दीड लाखाहून अधिक लोकांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया दादांनी पार पाडली आणि अजूनही ती मोफत सेवा सुरू आहे. इतर अनेक प्रकारचे मोफत आरोग्य शिबिरही दादांनी राबवले. अनेक गरीब मुलांना शिक्षणासाठी संपूर्ण खर्च दादांनी उचलला असून त्या शिक्षणाला लागणारा आधार हाही दादांकडून दिला जातो. संगणक देणे, विद्यार्थीगृह उभारणे, बदलत्या जगात विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज असे वेगवेगळे कार्यक्रम राबवणे हे देखील दादांकडून राबवलं जातं. असे कार्य करतात. राजकीय संबंध कितीही प्रबळ असले तरी दादांनी राजकारण कधी समाजकार्यात आणलं नाही. परंतु याच सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी बोध घेतला पाहिजे. आज आपण कार्यक्रमाला, या सगळ्या कार्यक्रमाला जेव्हा दादांनी मदत केली यासाठी आपण सर्वांकडून एक जोरदार टाळ्या सुशील दादा यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
आज दादा कामानिमित्त आपल्यामध्ये उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आपण पूजा रावखंडे आणि अमित रावखंडे यांचा सत्कार करणार आहोत. मी आमंत्रित करतो पूजा मॅडम आणि अमित सर यांना. त्यासाठी दादांनी स्वतःचा वेळ, पैसा आणि या सगळ्यांचं पाठबळ एकत्र करून लोकांना मनापासून प्रयत्न केला आणि मदत केली. गरीब लोकांच्या रुग्णालयातील बिल भरून झाल्यावरती सुटकेचा श्वास घेणाऱ्यांमध्ये दादांचं नेहमी नाव असतं. जोरदार पावसामुळे ओढे जेव्हा दुथडी भरून व्हायला लागतात आणि त्यामुळे जो जनजीवन विस्कळीत होतं ते परत पूर्ववत करण्यासाठी आपल्या दादांनी नेहमीच मदत केली आहे. महाराष्ट्रातील राजकीय संबंध आणि प्रशासनावरील पकड यामुळे अनेक अडचणीतून दादांनी लोकांना बाहेर काढले. युवांना मोठ्या प्रमाणामध्ये मार्ग.